नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा डिजिटल लर्निंग या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जगातील काही प्रमुख देश, त्यांची राजधानी, त्यांच्या संसदेचे असणारे नाव तसेच त्या देशाचे चलन या संदर्भातील अद्ययावत माहिती पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारत देशाचे चलन कोणते आहे? तर भारत देशाचे चलन आहे भारतीय रुपया. तर भारत देशासंदर्भात थोडक्यात माहिती पाहूया. देश आहे भारत, राजधानी नवी दिल्ली, संसदेचे नाव आहे संसद आणि चलन आहे भारतीय रुपया. नेक्स्ट क्वेश्चन आहे, चीनची राजधानी कोणती आहे? तर चीनची राजधानी आहे बीजिंग. तर देश चीन, राजधानी बीजिंग, संसदेचे नाव नॅशनल पीपल्स काँग्रेस आणि चलन आहे रेनमिनबी. तर यालाच युयान असेही म्हटले जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बांगलादेशची राजधानी कोणती आहे? तर बांगलादेशची राजधानी आहे ढाका. बांगलादेशची राजधानी ढाका. देश बांगलादेश, राजधानी ढाका, संसदेचे नाव जातीय संसद, चलन टक्का. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इराण देशाच्या संसदेचे नाव काय आहे? तर इराण देशाच्या संसदेचे नाव आहे मजलिस. देश इराण, राजधानी तेहरान, संसदेचे नाव आहे मजलिस आणि चलन रियाल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जर्मनी देशाचे चलन कोणते आहे? तर जर्मनी देशाचे चलन आहे युरो. तर देश आहे जर्मनी, राजधानी बर्लिन, संसदेचे नाव बुंडस्टॅग आणि चलन आहे युरो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इस्रायलची राजधानी कोणती आहे? तर इस्रायलची राजधानी आहे जेरुसलम. देश आहे इस्रायल, राजधानी जेरुसलम, संसदेचे नाव नेसेट आणि चलन इस्रायली शकेल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जपान देशाच्या संसदेचे नाव काय आहे? तर जपान देशाच्या संसदेचे नाव आहे डायट. तर देश आहे जपान, राजधानी टोकियो, संसदेचे नाव आहे डायट आणि चलन जपानी येन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मंगोलिया देशाचे चलन कोणते आहे? तर मंगोलिया देशाचे चलन आहे मंगोलियाई तोगरोक. देश आहे मंगोलिया, राजधानी उलन बातोर, संसदेचे नाव खुरल आणि चलन आहे मंगोलियाई तोगरोक. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नेपाळ देशाच्या संसदेचे नाव काय आहे? तर नेपाळ देशाच्या संसदेचे नाव आहे राष्ट्रीय पंचायत. देश आहे नेपाळ, राजधानी काठमांडू, संसदेचे नाव राष्ट्रीय पंचायत, चलन आहे नेपाळी रुपया. नेक्स्ट क्वेश्चन आहे, डेन्मार्क देशाचे चलन कोणते आहे? तर डेन्मार्क देशाचे चलन आहे डेनिश क्रोन. कोणते आहे? Danish krone. देश आहे डेन्मार्क, राजधानी कोपनहेगन, संसदेचे नाव आहे फोल्केटिंग, संसदेचे नाव फोल्केटिंग, चलन डेनिश क्रोन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नॉर्वेची राजधानी कोणती आहे? तर नॉर्वेची राजधानी आहे ओस्लो. तर देश आहे नॉर्वे, राजधानी ओस्लो, संसदेचे नाव स्टोर्टिंग, नॉर्वेच्या संसदेचे नाव आहे स्टोर्टिंग आणि चलन आहे नॉर्वेजियन क्रोन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्वीडन देशाच्या संसदेचे नाव काय आहे? तर स्वीडन देशाच्या संसदेचे नाव आहे रिक्सडॉग. देश आहे स्वीडन, राजधानी स्टॉकहोम, संसदेचे नाव रिक्सडॉग आणि चलन आहे स्वीडिश क्रोना. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मलेशिया देशाचे चलन कोणते आहे? तर मलेशिया देशाचे चलन आहे मलेशियाई रिंगित. तर देश आहे मलेशिया, राजधानी क्वालालंपूर, संसदेचे नाव आहे दिवान निगारा, चलन मलेशियाई रिंगित. नेक्स्ट क्वेश्चन आहे, म्यानमारची राजधानी कोणती आहे? तर म्यानमारची राजधानी आहे नॅपिएडो. देश आहे म्यानमार, राजधानी नॅपिएडो, संसदेचे नाव पियुदांगसू हलुताव आणि चलन आहे कयात. नेक्स्ट आहे, पोलंड देशाचे संसदेचे नाव काय आहे? तर पोलंड देशाच्या संसदेचे नाव आहे सोजिम. तर देश आहे पोलंड, राजधानी वार्सा, संसदेचे नाव आहे सोजिम आणि चलन पॉलिश जॉल्टी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, रशिया देशाचे चलन कोणते आहे? तर रशिया देशाचे चलन आहे रुबल. तर देश आहे रशिया, राजधानी मॉस्को, संसदेचे नाव ड्युमा आणि चलन आहे रुबल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तैवानची राजधानी कोणती आहे? तर तैवानची राजधानी आहे ताइपे. तर देश आहे तैवान, राजधानी ताइपे, संसदेचे नाव युआन आणि चलन आहे नवी तैवान डॉलर. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ब्रिटन देशाच्या संसदेचे नाव काय आहे? तर ब्रिटन देशाच्या संसदेचे नाव आहे पार्लियामेंट. तर देश ब्रिटन, राजधानी लंडन, संसदेचे नाव आहे पार्लियामेंट आणि चलन आहे पाऊंड स्टर्लिंग. नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्पेन देशाचे चलन कोणते आहे? तर स्पेन देशाचे चलन आहे युरो. नेक्स्ट आहे, देश आहे स्पेन, राजधानी मॅड्रिड, संसदेचे नाव कोर्टेस आणि चलन आहे युरो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मालदीवची राजधानी कोणती आहे? तर मालदीवची राजधानी आहे माले. तर देश आहे मालदीव, राजधानी माले, संसदेचे नाव मजलिस आणि चलन आहे मालदीव रुपिया. नेक्स्ट क्वेश्चन आहे, फ्रान्स देशाच्या संसदेचे नाव काय आहे? तर फ्रान्स देशाच्या संसदेचे नाव आहे नॅशनल असेंब्ली. नेक्स्ट आहे आता, देश आहे फ्रान्स, राजधानी पॅरिस, संसदेचे नाव नॅशनल असेंब्ली, चलन युरो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भूटान देशाचे चलन कोणते आहे? तर भूटान देशाचे चलन आहे नॉकट्रम. देश आहे भूटान, राजधानी थिंपू, संसदेचे नाव सोंगडू आणि चलन आहे नॉकट्रम. नेक्स्ट आहे, आयर्लंडची राजधानी कोणती आहे? तर डबलिन. आयर्लंडची राजधानी आहे डबलिन. देश आयर्लंड, राजधानी डबलिन, संसदेचे नाव ओरेचट्स आणि चलन युरो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अफगाणिस्तान देशाच्या संसदेचे नाव काय आहे? तर अफगाणिस्तान देशाच्या संसदेचे नाव आहे शुरा.
देश आहे अफगाणिस्तान, राजधानी काबूल, संसदेचे नाव शुरा आणि चलन अफगाणी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तुर्की देशाचे चलन कोणते आहे? तर तुर्की देशाचे चलन आहे टर्किश लिरा. देश आहे तुर्की, राजधानी अंकारा, संसदेचे नाव ग्रँड नॅशनल असेंब्ली आणि चलन आहे टर्किश लिरा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पाकिस्तान देशाचे चलन कोणते आहे? तर पाकिस्तान देशाचे चलन आहे पाकिस्तानी रुपया. तर देश आहे पाकिस्तान, राजधानी इस्लामाबाद, संसदेचे नाव नॅशनल असेंब्ली आणि चलन आहे पाकिस्तानी रुपया. नेक्स्ट आहे, स्वित्झर्लंड देशाच्या संसदेचे नाव काय आहे? तर स्वित्झर्लंड देशाच्या संसदेचे नाव आहे फेडरल असेंब्ली. देश आहे स्वित्झर्लंड, राजधानी बर्न, संसदेचे नाव फेडरल असेंब्ली, चलन स्विस फ्रँक. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ऑस्ट्रेलिया देशाचे चलन कोणते आहे? तर ऑस्ट्रेलिया देशाचे चलन आहे डॉलर. देश आहे ऑस्ट्रेलिया, राजधानी कॅनबरा, संसदेचे नाव पार्लियामेंट आणि चलन डॉलर. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अमेरिकेची राजधानी कोणती आहे? तर अमेरिकेची राजधानी आहे वॉशिंग्टन DC. देश आहे USA म्हणजेच अमेरिका, राजधानी वॉशिंग्टन DC, संसदेचे नाव काँग्रेस, तर चलन आहे अमेरिकी डॉलर. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दक्षिण आफ्रिका देशाच्या संसदेचे नाव काय आहे? तर याचे उत्तर आहे पार्लियामेंट. दक्षिण आफ्रिका देशाच्या संसदेचे नाव आहे पार्लियामेंट. देश आहे दक्षिण आफ्रिका, राजधानी आहे प्रिटोरिया, केपटाऊन आणि ब्लॉमफोंटेनची. तर विद्यार्थी मित्रांनो, दक्षिण आफ्रिका देशाला तीन राजधानी आहेत. संसदेचे नाव आहे पार्लियामेंट आणि चलन आहे दक्षिण आफ्रिकी रँड. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कॅनडा देशाचे चलन कोणते आहे? तर याचे उत्तर आहे कॅनेडियन डॉलर. नेक्स्ट, देश आहे कॅनडा, राजधानी ओटावा, संसदेचे नाव आहे पार्लियामेंट आणि चलन कॅनेडियन डॉलर. नेक्स्ट क्वेश्चन आहे, श्रीलंका देशाची राजधानी कोणती आहे? तर याचे उत्तर आहे कोलंबो आणि श्री जयवर्धनेपुरे कोट्टे. तर विद्यार्थी मित्रांनो, श्रीलंका देशाला दोन राजधानी आहेत. तर देश आहे श्रीलंका, राजधानी आहे कोलंबो आणि श्री जयवर्धनेपुरे कोट्टे, संसदेचे नाव आहे श्रीलंका पार्लियमेथुआ आणि चलन आहे रुपया. नेक्स्ट क्वेश्चन, अर्जेंटिना देशाच्या संसदेचे नाव काय आहे? तर उत्तर आहे नॅशनल काँग्रेस. देश आहे अर्जेंटिना, राजधानी आहे ब्युनस आयर्स, संसदेचे नाव आहे नॅशनल काँग्रेस आणि चलन आहे पेसो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, इटली देशाचे चलन कोणते आहे? तर इटली देशाचे चलन आहे युरो. देश आहे इटली, राजधानी रोम, संसदेचे नाव पार्लमेंटो आणि चलन आहे युरो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, न्यूझीलंडची राजधानी कोणती आहे? तर न्यूझीलंडची राजधानी आहे वेलिंग्टन.
देश आहे न्यूझीलंड, राजधानी वेलिंग्टन, संसदेचे नाव आहे पारेमता ओटोरिया आणि चलन आहे न्यूझीलंड डॉलर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जगातील विविध देशांची माहिती पाहिली. तर यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.